शिरढोण येथे जवाहर कारखान्याची ऊस तोड रोखली. ऊस दराचा तिढा सुटत नाही तोपर्यंत तोड करू नका, आंदोलन अंकुश. जवाहर सहकारी साखर कारखाना हुपरी यांची शिरढोण तालुका शिरोळ येथे ऊस दराचा तिढा सुटण्या अगोदर ऊस तोड चालू झाली होती. याची माहिती आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे व त्यांच्या कार्यकर्त्यांना कळताच ऊसाच्या फडात येऊन ऊस तोड बंद करून ऊस दराचा तिढा सुटत नाही तोपर्यंत ऊस तोडणी सुरू करू नका असं सांगताच तोडलेला ऊस कारखान्यात पाठवून तोडणी बंद करण्याचे मान्य केले.
शिरढोण येथील शेतकरी व सन्मती बँकेचे चेअरमन अजित कोईक यांच्या शेतात जव्हार कारखान्याची ऊसतोड सुरू होती. आंदोलन अंकुशच्या स्थानिक कार्यकर्त्यांना ही बाब लक्षात आल्यानंतर आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांच्यासह कार्यकर्ते एकत्र येऊन ही चालू असलेली तोड बंद करण्यास भाग पाडली. ऊस दराचा तिढा सुटला नाही, तसेच अद्याप साखर कारखानदार यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाचा दर 3700 रुपये जाहीर केल्याशिवाय व मागचे 200 रुपये दिल्याशिवाय ऊस तोडी चालू करू देणार नाही. त्यांनीही सहकार्य करण्याचं मान्य केलं आणि चालू ऊस तोड बंद केली. यावेळी धनाजी चुडमुंगे यांच्यासह राकेश जगदाळे, नागेश काळे, पप्पू मुंगळे, महेश जाधव, एकनाथ माने, संपत मोडके, अनिल हुपरीकर, रशीद मुल्ला यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.